हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत वांग TawaFry. तर आपण या वांग्याचं नेहमी भरीत वगैरे बनवत असतो, तर आज आपण TawaFry बनवणार आहे, ते पण एकदम वेगळ्या पद्धतीने. खाण्यासाठी खूप छान लागतं. तुम्ही डाळ भात किंवा चपाती वगैरे सोबत ते खाऊ शकतात. सो या बनवूया. तर वांग्याला लावण्यासाठी आपण मसाला रेडी करून घेऊयात. तर इथे मी चार काश्मीरी मिरची घेतली आहे, थोडेसे धने, जिरं आणि लसूण घेतलंय. तर आपण मसाला बनवून घेऊयात. तर इथे आपला मसाला रेडी झालेला आहे. मी पाणी टाकून हा मसाला छान असा ह्याची पेस्ट बनवून घेतली ती वांग्याला लावण्यासाठी. तर आता आपण वांग्याचे स्लाइस करून घेऊया. मी कशा पद्धतीने करते ते बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. तर आपण असे तीन स्लाइस केलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला असे ना हे करून घ्यायचेत, जेणेकरून मसाला एकदम छान आतपर्यंत जाईल. मागच्या साईडनी पण सेम करायचंय. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि मीठ टाकून घेऊयात. थोडंसं तेल ऍड करूया. तर वांग्यांना असं दोन्ही साईडला छान मसाला लावून घ्यायचा. हम्म. तेल असं छान गरम झालंय, तर आता आपण हे तेलामध्ये सोडूयात. हम्म. छान झाले, नक्की ट्राय करा. सगळं बरोबर आहे याच्यामध्ये. तुम्ही डाळ भात सोबत सुद्धा ट्राय करू शकतात. मी बनवला नव्हता म्हणून मी चपाती सोबत खाते.